sindhudurg जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचे सूत्र स्वीकारल्यानंतर नामदार नितेश राणे यांचं नेतृत्व अजून दमदारपणे अधोरेखित होत आहे. sindhudurg जिल्ह्याच्या अर्थकारणात महत्वाची भर घालणाऱ्या आंगणेवाडीच्या श्री भराडी देवीची जत्रा आणि श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा या सिंधुदुर्गातील दोन्ही प्रमुख यात्रांचं नियोजन नामदार नितेश राणे यांनी प्रशासन आणि स्थानिकांच्या साथीनं अगदी चोख बजावलं. यात्रेकरूंच्या चेहऱ्यावर श्रीदेव कुणकेश्वराच्या दर्शनानंतर समाधान आणि त्यांची सुरक्षा या दोन मुद्द्यांवर पालकमंत्री नितेश राणे यांनी यावेळी विशेष भर दिलेलं निदर्शनास आलं. त्यामुळेच कुणकेश्वरमध्ये देखील येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरूच्या मुखात यात्रा नियोजनाबद्दल समाधानाचे शब्द होते. कुणकेश्वर यात्रेच्या चोख नियोजनामुळे सिंधुदुर्गचे पालकमंत्री असलेल्या आणि देवगड kankavli vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघाचं विधिमंडळात नेतृत्व करणाऱ्या नामदार नितेश राणे यांच्याबाबत आमचा आमदार कामगिरी दमदार हे बोल यात्रेत सर्वसामान्यांच्या तोंडून कानी पडत होते. नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कार्यक्रम असो अथवा सोहळा असो, प्रॉपर नियोजन करण्यात नामदार नितेश राणे यांचा हात कुणीच धरू शकत नाही, हे नितेश राणे यांनी आपल्या कृतीतून दरवेळी सिद्ध केलं. कोकणची काशी असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा नुकतीच पार पडली. महसूल विभाग, पोलीस यंत्रणा, आरोग्य यंत्रणा, पंचायत समिती कक्ष आदी प्रशासनातील सर्व यंत्रणा नामदार नितेश राणे यांच्या चोख नियोजनामुळे चोवीस तास अलर्ट मोडवरती होत्या. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री असलेल्या नामदार नितेश राणे यांच्या होम पिचवरील श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेत दरवर्षी दोन अग्निशामक बंब असतात. यावर्षी यात्रेकरूंच्या सुरक्षेखातर अजून तीन म्हणजे एकूण पाच अग्निशामक बंब तैनात होते.
समुद्रकिनारी पवित्र तीर्थस्नानावेळी आणि संपूर्ण यात्रेवेळी अधिकचे सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेले. त्याचप्रमाणे समुद्रकिनारी महिलांसाठी चेंजिंग रूम, यात्रेकरूंसाठी शौचालयाची व्यवस्था उभारण्यात आलेली. विशेष म्हणजे नामदार नितेश राणे यांच्या प्रयत्नातून श्री क्षेत्र कुणकेश्वरला भेट देणाऱ्या शिवभक्तांसाठी यात्रेच्या निमित्तानं कायमस्वरूपी चेंजिंग रूम व शौचालयाची उभारणी करण्यात आली आहे, अशी माहिती सरपंच महेश ताम्हणकर यांनी दिली आहे. या वर्षीच्या यात्रेत पोलिसांची संख्या वाढलेलं चित्र पाहायला मिळालं. त्यामुळे कधी काळी यात्रेत होणाऱ्या पाकिट मारण्यासारख्या गैरप्रकारावर आळा बसला. महावितरणकडून देखील वीज वितरण व्यवस्था अलर्ट मोडवर ठेवल्यामुळे वीज पुरवठा खंडित न होता यात्रा सक्षमपणे पार पडली. यात्रेच्या दिवशी रात्रीला बी एस एन एलची सेवा अतिगर्दीमुळे थोड्या वेळासाठी खंडित झाली, परंतु एरवी यात्रेत दिवसभर गायब असलेली बी एस एन एलची सेवा यावर्षी नामदार नितेश राणे यांच्या चोख नियोजनामुळे सुरू होती. त्यामुळे चुकून हात सुटलेल्या आपल्या माणसांशी संपर्क साधण्यासाठी ध्वनिक्षेपकाची गरज फार कमी प्रमाणात भासली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामदार नितेश राणे यांच्या माध्यमातून कुणकेश्वर तीर्थक्षेत्री समुद्रकिनारी लेझर शोचं आयोजन करण्यात आलेलं. हा लेझर शो म्हणजे यात्रेला लागलेला चार चांद ठरलाय. त्याचप्रमाणे यावेळी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या व्यासपीठावर प्रथमच दोन कॅबिनेट मंत्री आणि खासदार आणि आमदार एकाच वेळी उपस्थित असल्याचं चित्र पाहायला मिळालं, ज्यामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री नितेश राणे, माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, आमदार निलेश राणे, आमदार किरण सामंत, माजी आमदार रवींद्र फाटक हे सर्वजण एकाच वेळी मंचावर उपस्थित असल्यानं या वर्षीच्या कुणकेश्वर यात्रेला राजकीय स्तरावरती देखील मोठं वलय मिळालेलं चित्र पाहायला मिळालं. कुणकेश्वर यात्रेचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य असलेल्या देवस्वाऱ्या ज्यावेळी कुणकेश्वर नगरीत दाखल झाल्या त्यावेळी खऱ्या अर्थानं देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली व सर्व विश्वस्त, सरपंच महेश ताम्हणकर आणि सर्व ग्रामस्थ आणि जिल्हा प्रशासनाला सोबत घेऊन पालकमंत्री नितेश राणे यांनी केलेलं चोख नियोजन अधोरेखित झालंय. यात्रे दिवशी सायंकाळ नंतर चहू बाजूनं कुणकेश्वरचे रस्ते यात्रेकरूंना भरलेले असतानाही कुठल्याही यात्रेकरूंना कसला त्रास न होता सर्वांना यात्रेचा आनंद लुटता आला. कुणकेश्वरच्या यात्रेत लाखोनी रुपयांची उलाढाल झाली. महसूल व पोलीस प्रशासनाच्या तत्पर नियोजनामुळे कुणकेश्वरची यात्रा भव्य दिव्य स्वरूपात पार पडली. यात्रेकरूंसोबत व्यापारी वर्गात देखील समाधान पसरलेलं चित्र यात्रे दिवशी पाहायला मिळालं.
एकूणच पालकमंत्री नितेश राणे यांच्या होम पिचवरील महाराष्ट्रातील कोकण काशीची अर्थात श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा दमदारपणे दिमाखात पार पडली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.